सर्वांना दिवाळीच्या खूप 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 शुभेच्छा. तर या दिवाळीसाठी आम्ही बनवलेत खूप सारे गुलाबजामुन. तर हे बनवून अगदी एकच तास झालेला आहे, तरी पण हे आतपर्यंत असे मुरलेले आहेत, पूर्ण पाकामध्ये असे आतमध्ये पर्यंत असं पाक गेलेला आहे. तर पाहू शकता इतका पाक असा मुरलेला आहे. तर पूर्ण मी हे गुलाबजामुन सगळेच्या सगळे फोडून दाखवलेले आहेत. तर पाहू शकता अशा पद्धतीने आपले गुलाबजामुन तयार झालेले आहेत. आणि याची रेसिपी पाहायची असेल तर तुम्ही कमेंटमध्ये विचारू शकता, मी लगेच तुम्हाला ह्याची रेसिपी पण मोठ्या व्हिडिओमध्ये आणखीन एका पुढच्या व्हिडिओमध्ये अपलोड करेन. तर पाहू शकता एकदम मऊसूत असे गुलाबजामुन, अजिबात गाठी गुठळ्या वगैरे आतमधल्या साईडला झालेले नाही, सगळे उत्तमातले उत्तम असे आपले गुलाबजामुन असे फुगले, छान मुरलेले आहेत पाकांमध्ये. तर अशाच विविध रेसिपी अपलोड आपल्या चॅनलवर केलेल्या आहेत, त्या पाहायला विसरू नका आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर अनेक व्हिडिओ असेच घेऊन आलेलो आहोत. गव्हाच्या पिठापासून अगदी कमीत कमी तेलामध्ये बिस्किटं केलेली आहेत आणि केळीचे बर्फी वगैरे केलेली आहेत. भरपूर असे व्हिडिओ आपले अपलोड आहेत, ते पाहायला विसरू नका. आणि पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल अगदी मनापासून धन्यवाद. तर सगळ्यांना खूप खूप दिवाळीच्या शुभेच्छा.